तो त्या हात रेशमी कसं रे दे दे काका.
मुंबई महाराष्ट्र केसरी चतुर्थ हिंद केसरी मेहबूब आठ हजार एक. नमस्कार मित्रांनो, आज बली प्र प्रतिप्रदा म्हणजे आपला दिवाळीचा बैलपोळा सण मुंबईमध्ये खूप जोरात साजरा केला जातोय. मी पोचलेलो आहे हिंद केसरी दावणीला, म्हणजेच आपले वैभव शेठ मुठे यांच्या दावणीला. मेहबूब सकाळीच मुंबईला दाखल झाले आणि त्याचा बैलपोळा कसा असणार आहे तो आपण थोडक्यात बघूया. आता त्याची सजावट चालू आहे, तयारी चालू आहे, ती तयारी दाखवतो तुम्हाला. तर थोडंसं आपण मालक आहे त्यांच्याशी बोलूया. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, सकाळीच मुंबईला दाखल झालं आहे आणि आता त्याची तयारी चालू आहे. एसन वगैरे कासरे वगैरे आता बदली करण्यात येतील. एसन केली बदली, आता कासरे वगैरे बदली करण्यात येतील आणि शिंगांची जी कलर आहे ती लावण्यात आता चालू आहे आणि थोड्या टायमामध्ये अजून त्याची सजावट खूप चांगल्या रीती होणार आहे.
अरे आतनं जा ना, वरनं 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 चढ.
नाही इथनं डेंगर म्हणतो त्या इकडं जा.
कानला हात लावू नको. परत मारीन.
हे दादा, शिंगांना कुठली कलर लावतो आणि काय मीच कलर असतं का शिंगांना?
मोरपिशी कलर होता, कायम हीच कलर असतो आपल्याकडे बैलाला.
आणि अजून काय काय देखावा करणार आहेत?
अजून देखो, अजून बैल सजवायचे, अजून अजून बैल सजवायचे. पहिले शिंगांना कलर लावून घेतो, नंतर बैल सजवायचे.
आणि शिंगांना कलर तूच लावतो का अजून दुसरा?
हां, मी असतो, राजा असतो, विजय एक असतो.
कधी आले मुंबईला बैल?
बैल आज सकाळी सा आठ वाजता आलाय.
आठ वाजता इथे आता तुमच्या घरी दावणीला पोहोचलाय.
हां, हो.
कसा असणार आहे आजचा बैलपोळा?
आज इथेच करायचं आहे, कारण गावात बैलाच्या शेपटीला लागलं म्हणून न्यायचं नाही आहे, तर इथेच करायचं आहे साजरा.
इथेच करायचं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा म्हणजे जसा आपलं साधं सिंपल पद्धतीने करतो तसंच असणार आहे.
हो, सिम्पलच करायचं, फक्त सजवायचं बिजवायचं नाही आहे.
बरोबर आहे. मग जेव्हा आता म्हणजे मुंबईला आता आज दाखल झालंय, कशी देखरेख कशी होती तिकडे वरती, काय बोला?
वरती आकाश काका होते, बाबूदादा, हनू ड्रायव्हर, हे सगळे रोज सकाळी यायचे, बैलाला खायला द्यायचे व कधी कधी फेरे पण काढायचे.
फेरे पण काढले. आता त्या दिवशी घोऱ्यामध्ये आतून आणि बाहेर डावी साईडनं फेरा पडलाय, काय बोलशील, कुठं पडलाय तो फेरा?
तो माझ्याप्रमाणे सांगलीमध्येच पडलाय.
तो घोड्याचं नाव अ, एवढा माहीत नाही, पण आठवण नाही.
आठवण नाही, पण कसा पळाला काय बोलशील?
चांगला पळाला, डावीतून जास्त पळाला माझ्या मते, पण चांगलाच पळाला.
चांगलाच पळाला. आणि अखंड मुंबईच्या गाडा मालकांना आजच्या बैलपोळ्याच्या निमित्ताने काय शुभेच्छा देणार
सगळ्या मुंबई व अ, घाटावरच्या अ, स- बैलगाडा मालकांना, चालकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना? बरोबर. अ, विजेता काय बोलशील आजचा हा बैलपोळा? आणि महबूब मला वाटतं सकाळी इथं आता दादा प्रथमेश बोलला की सकाळी इथं पोहोचलंय, आणि कसं काय होतं देखरेख त्याची?
हो, काय नाही, देखरेख आपले आकाश भाऊ आहेत मोरगावचे, परत आपले हनु ड्रायव्हर आहेत, बाबू लवटे सुट्टी मेकर, हे चांगल्यारीत्या त्याची देखरेख करतात. आणि आत्ताच जरा सध्या आपण एक महिना त्याला बसून ठेवलेला, आपला ओम काही काळाच्या पडद्याआड गेला म्हणून जरा बैलाला पण थोडा आपण चांगला वाटत नव्हता म्हणून आराम दिलेला. तसे फेरे बिरे त्याचे चालू आहेत. आता पण बैल चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आता थोड्याच दिवसात इलेक्शन पण आहेत, त्यामुळे बैल परत पाठवणार आहे आम्ही वरती. मग नंतर पुढच्या एक दोन महिन्यात परत बैल आणणार आहे. इलेक्शन जसं हा लगेच बैल आत्ताच जाणार आहे.
म्हणजे आजचा हा बैलपोळा झाल्यानंतर परत
बैलपोळा झाला, आपला सण आहे, सगळ्या बैलपोळा म्हणजे आपला जिव्हाळ्याचा सण, त्याच्यासाठी आपण बैल उतरवला आपल्या घरी. त्याची आता पूजा बिजा करणार, वहिनी येणार, दादा पण येतील, मग पूजा बिजा करून बैल परत मोरगावला जाणार.
अ, विशेष सांगायचं तात्पर्य ना, संपूर्ण टीम जी मी बघतो ना, म- महबूबच्या पाठीमागे तुम्ही जेवढी पण लोक असतात ना तेवढी आज इथं आहेत.
कसं आहे, बैलावर असलेला तो प्रेम, बैलाच्या प्रेमापोटी सगळे करता पहिले आवर्जून असतात. बैल कुठे आहे, काय आहे, काय बैलाला काय झालंय नाही झालंय, ते सगळी पोरं पहिले सकाळीच लवकर येतात.
बरोबर आहे. आणि काय शुभेच्छा असतील गाडा मालकांसाठी?
सर्व गाडा मालकांना तर एकच सांगेन, जसं आपला आता मुंबईचा पण खेळ चालू आहे, वरती तर खेळ पण चालू होता, आता मुंबईचा खेळ असा चालू आहे का मस्त सगळे एकदम मैत्री खातीर शर्यत करतात, तसंच मैत्री खातीर करत राहा. आणि सगळ्या मुंबईच्या बैलगाडा मालकांना आपल्या दिवाळीच्या आणि बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
एकाने पुढे झाला, एकाने पाठीमागे झाला. नाही येणार अंगावर, फक्त धावू नको का अंगावर तरी. काय या तू पुढे जा, तो त्या हात रेशमी कसले. दे दे का.
मुंबई महाराष्ट्र केसरी चतुर्थ हिंद केसरी मेहबूब आठ हजार एक.